जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
ज्ञानोबाराय सांगत होते, गाते श्रोते आणि पाहते चतुर विनोदी दुश्चिते, तुम्ही नामस्मरण करा. लोकांनी सांगितलं आम्ही संसारी माणसं आहेत, आमच्याकडे सगळ्या संसाराच्या जबाबदारी आहेत. ज्ञानोबाराय म्हणले काळजीच करू नका. असोनी संसारी जीवे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानोबाराय सांगतात तुम्हाला कुणी सांगितलंय संसार सोडायला, अजिबात संसार सोडू नका. लोकांना वाटलं बरं जरा हे लोक इकडे घुसली. मग ज्ञानोबाराय म्हणले हरिपाठ पाठ करा, वारकऱ्याचा हरिपाठ पाठ असला पाहिजे, तो सकाळ संध्याकाळ म्हटला पाहिजे, नुसता पाच नव्हता दोन्ही टाइम संध्या झाली पाहिजेत. मग हरिपाठ पाठ करत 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 शेवटच्या अभंगात गडी घुसला आणि ज्ञानोबारायांनी शेवटच्या अभंगात असा टोला मारला, सर्व सुख गोडी साही शास्त्रे रिकामार्ध घडे राहू नको. सुरुवातीला ज्ञानोबाराय सांगतात संसारातली कामं करा, कामामध्ये काम, काही म्हणा राम राम. आणि शेवटी सांगितलं एक सुद्धा घडी रिकाम राहू नको. याला म्हणायचं बायको अगोदर अंदाज घेते ना, अंदाज आला की मग बरोबर आवळते गळा. तसं संत महात्म्यांचं आहे. आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांनी उपदेश केलेला आहे, पण हा उपदेश दुसऱ्या करता केलेला नाही. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आजच्या अभंगामध्ये जो उपदेश केलेला आहे तो आपल्या मनाला केलेला आहे. का मनाला उपदेशाची गरज आहे? ऐका, माणसं लोकाला सांगायचा प्रयत्न करता पण आपली उंची काय आहे हे तपासत नाही. परमार्थाच्या क्षेत्रामध्ये तरी कमीत कमी परमार्थाची साधना करणाऱ्याने थोडंसं अंतर्मुख होऊन विचार करत राहिलं पाहिजे. तर आपला नेमका अधिकार काय आहे, आपण वागतोय काय, आपल्या वागण्याचा समाजावर काय परिणाम होते हे बाकीच्या क्षेत्रातल्या लोकांना कळत नसलं तरी संप्रदायातल्या लोकांना कळणं गरजेचं आहे. कारण वारकरी संप्रदाय सोडला तर दुसऱ्या क्षेत्राकडं चांगल्या नजरेने लोक पाहत नाहीत. माझं विधान थोडं डायरेक्ट असेल, कदाचित कुणाला लागण्याची पण शक्यता आहे, परंतु वारकरी संप्रदायातला कितीही सामान्यातला सामान्य कीर्तनकार असू द्या, पण बाहेरच्या क्षेत्रातला कितीही मोठा असलेला माणूस त्या सामान्य कीर्तनकाराचं आज दर्शन घेतो. ही ताकद जर कोणाची असेल तर ही त्या माणसाची नाही, ही अध्यात्माची ताकद आहे. ऐका, म्हणून अध्यात्मातल्या माणसांनी तरी कमीत कमी आपल्या वागण्याचा लोकांवर काय परिणाम होतोय याचा विचार करणं गरजेचं आहे. आज विषयासक्त लोक वाढलेले आहेत. आपल्या बॅनरचे ते हेडिंग मी वाचलं थोडंसं, ऐका. तुम्ही जर एखाद्या मुलीला सांगितलं की बाई हे कपडे घालणं चांगलं नाही, आता हे मुंबईमध्ये तर सर्रास बघावं लागत आहे, ते दुर्दैव आहे सगळ्याचंच, पण ते वाटत नाही.
जे विषयामध्ये वाहत चाललेले माणसं आहेत त्यांना वाटत नाही की आम्ही विषयामध्ये वाहत चाललोय. ते म्हणतात आम्ही कसंही वागू, तुम्हाला काय घेणं देणे. हा विचार विषयासक्त लोकांचा आहे. परमार्थिक माणसाने विचार करावा की आपल्या वागण्याचा दुसऱ्याला अजिबात त्रास होता कामा नये. संप्रदायात अशी काही महात्म्य आहेत. भाजी जर तिखट झाली तर त्या बाईला सांगत नाही भाजी तिखट झाली. बाई घरात पोळी आणाय गेली की हे हळूच भाजीमध्ये पाणी ओततात आणि जेवण करतात, पण त्या बाईला पुन्हा भाजी करायचा त्रास देत नाहीत. अशीही माणसं संप्रदायामध्ये आहेत. माझा मुद्दा काय आहे, मनाचा माणसाने विचार करावा. डोंगरेजी महाराजांनी चिंतन असं केलेलं आहे, आदमी तन की तरफ ध्यान देता है, आदमी धन की तरफ ध्यान देता है, लेकिन आदमी मन की तरफ ध्यान नहीं देता. माणसं शरीराकडे लक्ष ठेवतात, चांगली चांगली कपडे, चांगले चांगले क्वालिटीचे तोंडाला लावायचे काय क्रीम, अमकं तमकं तेल वगैरे सगळं सगळं अत्तर इतर अमकं काय असतं ते सगळं शरीराकडे माणसाचं लक्ष आहे. माणसाचं पैशाकडे सुद्धा लक्ष आहे. पैसा पाहिजे पैसा, पैसा हाच देव, तुझ्या पाशी काय असेल ते विक्रीसाठी ठेव. हे कोणत्याच गाथ्यातलं नाही, हे माथ्यातलं ऐका, नाही तर तुम्ही एखादा गाथा शोधता. पैशाकडे माणसाचं लक्ष आहे, शरीराकडे लक्ष आहे, पण ज्याच्याकडे लक्ष असायला पाहिजे त्याच्याकडेच लक्ष नाही. आणि लक्ष माणसाने आपल्या मनाकडे दिलं पाहिजे. तुकोबाराय सांगतात आपल्या मनाला तुला कशाची गरज आहे. आता थोडा अंतर्मुख व्हा. प्रत्येकाने विचार करा की आपल्या मनाला अपेक्षा कशाची आहे. कुणी म्हणेन आम्हाला राहायला मुंबईत चांगलं घर नाही, आम्हाला वाटतं एखादा आमच्या नावचा फ्लॅट असावा. कुणी म्हणत असेल की आम्हाला समाधान देणारा पैसा नोकरीतून मिळत नाही म्हणून समाधान देणारा पैसा देणारी नोकरी आम्हाला असावी. कुणी असं म्हणत असेल की राजकारणाच्या क्षेत्रात आमचं नाव मोठं असावं. कुणाला असं वाटत असेल अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये आमचं नाव मोठं असावं. कुणाला असं वाटत असेल की आम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्रातल्या सगळ्यांनी आमचं म्हणणं ऐकावं. या सगळ्या भावना आहेत, पण या सगळ्या भावनांच्या पाठीमागं एक मूळ भावना आहे आणि ती म्हणजे माझ्या जीवनामध्ये कायम स्वरूपाचं सुख असावं आणि दुःख माझ्या जीवनात कधीच नसावं. सुख हा शब्द जर आपण जीवनातला काढून टाकला तर जगातले व्यवहार जाग्यावर ठप्प होतील. सगळेच सगळे व्यवहार जा जगातले सगळे व्यवहार जे चालले आहेत त्या सगळ्या व्यवहाराच्या पाठीमागं एकच हेतू आहे, तो म्हणजे सुख. तुकोबाराय सुद्धा गाथ्यामध्ये वर्णन करतात, सर्व सुखाची आशा जन्म गेला, सर्व सुखाची आशा जन्म गेला,
सर्व सुखाची आशा जन्म गेला, सुखाची आशा जन्म गेला.
क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला,
क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, क्षण एक यत्न नाही केला.
हिंडता निशाशीन पावला, हिंडता निशाशीन पावला.
हिंडता निशाशीन पावला, हिंडता निशाशीन पावला.
माया वेष्टीला जीव माझा, माया वेष्टीला जीव माझा.
माया वेष्टीला जीव माझा, माया वेष्टीला जीव माझा.
आ माझे स्वहिताने नती कोणी, माझे स्वहिताने नती कोणी, माझे स्वहिताने नती कोणी, माझे स्वहिताने नती कोणी.
माझे स्वहिताने नती कोणी, माझे स्वहिताने नती कोणी, माझे स्वहिताने नती कोणी, माझे स्वहिताने नती कोणी.
हो, या.